नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळणार आहेत असं जाहीर झाल्यापासून एकच गोंधळ उडालेला आहे. भरपूर महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. भरपूर महिला गोंधळून गेलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून गोंधळलेली परिस्थिती ही निर्माण झालेली आहे. ते कशावरून म्हणतोय तर तुम्ही सर्वात पहिले इथे येऊन बघा. इथे मी यूट्यूबवरती येऊन ladki bahin yojana new update टाकलेला आहे, तर तुम्ही इथे पाहू शकता त्या रिलेटेड किती व्हिडिओ आलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, बहिणी खुश, 2100 रुपये सुरू, 1 डिसेंबर पासून 12 जिल्ह्यात वाटप असं सांगण्यात आलेलं आहे. दुसरा व्हिडिओ पाहू शकता, लाडकी बहीण बिग अपडेट तारीख निश्चित, असे असंख्य तुम्हाला व्हिडिओ दिसणार आहेत. ladki bahin yojana 30 नोव्हेंबर अंतिम वाटप असं दिलेलं आहे. तर हे गोंधळण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर यूट्यूबवरती बघल तिथं तुम्ही पाहू शकता लाडकी बहीण योजना पैसे वाटप सुरू, भरपूर व्हिडिओ असे आलेले आहेत, यूट्यूबवरती आलेले आहेत की 12 बँकेमध्ये पैसे जमा होणे चालू झालेले आहेत, याच बँकेत 2100 रुपये पडणार आहेत, असे भरपूर व्हिडिओ यूट्यूबवरती आलेले आहेत. त्यामुळे भरपूर महिला गोंधळून गेलेल्या आहेत. कुणाला पैसे पडले, कुणाला नाही, त्यांना पडले आम्हाला नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण निश्चित करूया, संपूर्ण महाराष्ट्रातून आपण निश्चित करूया की खरंच कुणाकुणाला कोणत्या बँकमध्ये पैसे जमा झालेले आहेत, कुणाकुणाला पैसे जमा झालेले नाहीयेत, हे तुम्ही आणि मी चेक करू शकतो इथं बसल्या जागी. तुम्हाला फक्त तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला असेल तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की खरंच तुम्हाला 2100 रुपये पडलेले आहेत का, नसेल तर नाही म्हणून सांगा. म्हणजेच आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून समजलं जाईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहेत किंवा कोणत्या जिल्ह्यात अजून चालू झालेले नाहीयेत. हे का म्हणतोय, कारण यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, या जिल्ह्यात या 12 बँकेमध्ये पैसे जमा होणे चालू झालेले आहेत, या जिल्ह्यात पैसे जमा होणे चालू झालेले आहेत, पण त्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये प्रूफ दाखवत नाहीयेत, या अकाउंटला एवढे पैसे पडले असं ते व्हिडिओमध्ये दाखवत नाहीयेत. जसे आपण गेल्या वेळेस पैसे जमा झाले तर आपण प्रूफ, आपण जे काही असतं ते प्रूफ वाईज आपण व्हिडिओमध्ये फ्लॅश करतो, दाखवतो आपल्या ऑडियन्सला. तसं आतापर्यंत जे व्हिडिओ आलेले आहेत हे 2100 रुपयाचे, तर त्यामध्ये कुठेही प्रूफ दाखवण्यात आलेला नाहीये की या बँकेत एवढे रुपये पडलेले आहेत. त्यामुळे हे एकदम चुकीची माहिती आहे असं समजूया. आणि त्याचं जर कन्फर्म आपल्याला करून घ्यायचं असेल तर तुमच्यापर्यंत महाराष्ट्रातून कुठेही तुमच्यापर्यंत माझा हा व्हिडिओ तुम्हाला पोहोचला असेल तर तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये लिहायचं आहे की तुम्हाला 2100 रुपये जमा झालेले आहेत किंवा नाही. जमा झाले असतील तर तुम्ही जमा झाले म्हणून सांगा, म्हणजे आम्हाला बी कळेल की तुमच्या जिल्ह्यामध्ये खरंच 2100 रुपये देणे चालू झालेले आहे. आणि ज्यांना जमा झालेले नाहीये त्यांनी सुद्धा कमेंट करायचं आहे मला अजून 2100 रुपये जमा झालेले नाहीत, म्हणजे आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र समजून जाईल की कोणत्या जिल्ह्यात पैसे खरंच वाटप चालू झालेलं आहे आणि कोणत्या जिल्ह्यात वाटप चालू झालेलं नाहीये हे तुम्ही कमेंटद्वारे सांगितल्याच्या नंतर सर्वांना कळून जाणार आहे. त्यामुळे तुम्ही फटाफट कमेंट करून सांगायचं आहे. तर आता राहिला मुद्दा 2100 रुपये देण्याचा, तर 2100 रुपये माझ्या अंदाजे मित्रांनो कधी भेटणार आहेत मी तुम्हाला सांगू शकतो. कारण ladki bahin yojana जेव्हा चालू करण्यात आली, जेव्हा अनाऊन्स करण्यात आली, तेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की महिन्याच्या 15 तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे हे खात्यामध्ये जमा केले जातील असं तेव्हा सांगण्यात आलेलं होतं. आणि त्याच्याच आधारे मित्रांनो आपण धरू शकतो की डिसेंबर 15 तारखेला, 15 तारखेच्या नंतर 2100 रुपये जे मिळणार आहेत लाडक्या बहिणी योजनेचे, ते 2100 रुपये हे सर्वांच्या खात्यामध्ये वाटप केलं जाऊ शकतं. ही एक अशी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तरी सुद्धा यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ आलेले आहेत, पण तुम्हाला खरंच तुमच्या जिल्ह्यामध्ये जर पैसे जमा झालेले असतील तर तुम्ही कमेंटमध्ये कळवायचं आहे की आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये 2100 रुपये हे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.